तर आपण एका वर्षाचा जे तर हिशोब सुद्धा केला पाहिजे का, याचा जे तर लेखाजोखा सुद्धा केला पाहिजे का मी जे तर केळगावला या दिवशी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला जे तर गेलतो आणि त्या ठिकाणी मी जयंतीमध्ये जे तर सामील झालतो, आता या जयंतीमध्ये एका वर्षात मी बाबासाहेबांच्या सांगले सांगितलेल्या आणि दाखवलेल्या जे तर मार्गावर किती चाललो त्याचा हिशोब आपण घेतला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला जीवन जे तर जगण्याचे अख्खे मार्ग जे तर आपल्याला दाखवलेले आहे. त्याला जे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानलं, भगवान गौतम बुद्धाला गुरु मानलं, संत कबीराला गुरु मानलं, जे तर या ठिकाणी जे तर या गाडगे महाराजांना गुरु मानलं, महात्मा फुलेंना जे तर गुरु मानलं, यांना जे तर गुरु मानून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या जे तर लिखाणामध्ये सगळं आपल्याला दाखवलेलं आहे. तर तुम्हाला जे तर या ठिकाणी या जीवनामध्ये तुम्हाला काय काय करावं लागलेलं आहे, जसं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलं. आता मला या ठिकाणी एक सांगायचंय का अनेक लोक सांगतात का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. अनेक लोक सांगतात का शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. परंतु आजचं शिक्षण हे जे तर गाईचं दूध झालेलं आहे, आजचं शिक्षण हे गाईचं दूध झालेलं आहे. आता फक्त जे तर आदेश कोणी दिला का नंदी बैलासारखी मुंडकं हलवण्याचं काय या वेळेस चालू आहे, कोणी गुरगुरत नाही, कोणी गुरगुरत नाही. या ठिकाणी आता मांजरीचं दूध झालेलं आहे, म्याव म्याव जे तर करण्याचं काम या ठिकाणी शिक्षण घेणारे लोक या ठिकाणी करतायत. अजिबात जे तर आपण या ठिकाणी सांगू शकत नाही का शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. कारण आजच्या शाळा बघा आपण या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये मोठ्या मोठ्या ज्या तर शाळा उघडलेल्या आहेत, मोठ्या मोठ्या ज्या तर शाळा या ठिकाणी ज्या तर त्या ठिकाणी दिसतायत, इमारती दिसतायत, परंतु त्या शाळेमध्ये जे शिक्षण दिलं जातं ते वाघिणीचं दूध नाही आहे, ते मांजरीचं दूध आहे, ते बैल जे तर गाईचं दूध आहे. त्याच्या ज्या तर या शिक्षणामुळे फक्त लोक म्याव म्याव करू राहिले. आता शिक्षण सुद्धा आपल्यातून गेलं. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला दिलेलं आहे ते आमच्याकडे आहे का? बाबासाहेबांनी जे आम्हाला सांगितलेलं आहे ते आमच्या आम्हाला मिळतंय का? आपण मिळून घेतोय का? आणि त्याचा कधी हिशोब करतो का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने आम्हाला सांगितलं त्या पद्धतीने आम्ही वागतो का? त्या पद्धतीने आम्ही जे तर समाजाला जे तर या ठिकाणी संघटित करतो का? समाजाची जे तर समाजाजवळ जाऊन त्यांच्याशी संवाद साधतो का? त्यांच्याशी जे तर संपर्क करतो का? फक्त आपण जे तर जत्रेसारखं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सालाबाद प्रमाणे चला जत्राला, चला जत्राला, चला जत्राला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जत्रा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जत्रा आहे, अशा पद्धतीने जे तर महापुरुषाची जयंती साजरी केली जात नाही. मग आपण काय केलं पाहिजे का कोणावर अन्याय होतोय, आमचा हक्क अधिकार किती जे तरी हिसकले जातात, यामध्ये देशामध्ये आमचं काय जे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मिळवून दिलेलं आहे, त्याचं सुद्धा आज अभ्यास करण्याची वेळ आलेली आहे. काय चालू आहे आता या देशामध्ये? या देशामध्ये आता दोनच विचाराचं भांडण आहे, दोन विचाराचा दोन वाद, एक आहे आंबेडकरवाद आणि दुसरा आहे मनुवाद. या दोघांचं शेवटी वाद चालू आहे आणि आता आपल्याला याचा डोळ्यात तेल टाकून जे तर या ठिकाणी आता जीवन जगावं लागणार आहे. बघतोय आपण त्या ठिकाणी जे तर माननीय जरांगे साहेब या महाराष्ट्रामध्ये एका खेड्यागावचा माणूस, दुबळा पतला माणूस या ठिकाणी जे तर बाबासाहेबांच्या संविधानानुसार हाक देतोय तर या ठिकाणी मराठा समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे. आणि अख्खं कोट्यावधी लोक रस्त्यावर येतात आणि रस्त्यावर आणण्याचं जे तर अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. परंतु मित्रांनो, दुर्दैव आहे का आपण जे बाबासाहेबांनी सांगून ठेवलेलं आहे, ते भविष्य सांगितलेलं आहे, एक एक भविष्य जे तर खरं ठरतंय. एकोणीसशे जेव्हा बाबासाहेब संविधान लिहित होते तेव्हा जे तर मराठा समाजाला सुद्धा आरक्षण देण्याचं काम बाबासाहेबांनी केलं होतं. परंतु त्या काळचं अशिक्षित, ज्यांना ज्ञान नव्हतं, ज्या मराठ मराठा समाजाच्या बांधवांना, ज्या जे तर बाबांना, जे जे तर ज्यांची मुलं, ज्यांचे जातू आज जे तर आरक्षण मागतात, त्यांचे पंत मला त्यांना ज्ञान नव्हतं, कारण का आरक्षण का भानगड आहे आणि बाबासाहेब आम्हाला आरक्षण काय देऊ इच्छितात, त्यांना जे तर अशा पद्धतीचं ज्ञान नव्हतं आणि त्यांना जे तर त्यांच्या शत्रूनं त्यांना जे तर भडकवण्याचं काम केलं. का आम्ही काही जे तर खालचे लोक नाही, आम्ही जे तर जे तर झोपड्यातले माणसं नाही, आम्हाला भीक नको, हा कोण आम्हाला आरक्षण देणार, आम्हाला वाढू नका, आमचं पोट भरेल आहे, आमची पत्तरवाळी भरेल आहे. तेव्हा बाबासाहेब वाढत होते तर हा मराठा समाज नाही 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 करत होता. आणि आज पंच्याहत्तर वर्षानंतर त्याच समाजामध्ये लोक शिकली, त्याच समाजामध्ये पोरं शिकली आणि त्यांना आज बाबासाहेब कळाला का एकोणीसशे जे तर जेव्हा बाबासाहेब या ठिकाणी संविधान लिहित होते आणि मराठा समाजाला जे तर आरक्षण देत होते, बाबासाहेबांचं ते खरं होतं. त्याच्यातून त्यांची पंच्याहत्तर वर्ष निघून गेली आणि आज सुद्धा जे आहे तर आज जे तर ते जे तर आरक्षण मागत आहे. दुसरी गोष्ट, का आज तर या ठिकाणी मराठा समाज कोणत्याने जे तर रस्त्यावर निघतोय, आरक्षण मागतोय. मला या ठिकाणी सांगा, सगळे लोक बसलेला आहे या ठिकाणी, व्यासपीठावर जे तर सगळे लोक बसलेला आहे. समोर सुद्धा आता ह्या गाड्या आलेल्या आहे, गायनाचा कार्यक्रम होणार आहे. आज जे तर आपले साहेब लोक गाड्यामध्ये फिरू राहिले, इथला साई, इथला माळी, इथला कोळी, इथला तेली, इथला जे तर या ठिकाणी बौद्ध, इथला चर्मकार आज जे तर गाड्यामध्ये फिरतो आणि माड्यामध्ये राहतो. अशा पद्धतीचं जे तर यांना जे तर हे कुठून भेटलं? हे जे तर देण्याचं काम कोणी केलं तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता भांडण काय चालू आहे, ज्याच्या ज्याच्या ताटावर वाढलेलं आहे. मला सांगा, इथल्या जे तर कोळ्यांना सांगाव, इथल्या माळ्याला सांगाव, इथल्या तेल्याला सांगाव, इथल्या जे तर या ठिकाणच्या जे तर एस टी एस टीच्या लोकांनी सांगाव का आम्हाला आरक्षण देण्यासाठी मिळवण्यासाठी कुठं मोर्चा काढावा लागला का? आम्हाला कुठं काट्या खाव्या लागल्या का? आम्हाला कुठं रस्त्यावर यावं लागलं का? मग तुम्ही या ठिकाणी विचार केला पाहिजे का हे.